मंडळी, सहकार महर्षी कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील यांच्या पुण्यस्मरणानिमित्त सहकार महर्षी केसरी भव्य ओपन bailgadi शर्यत मैदान शुक्रवार दिनांक 7/2/2025 रोजी भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान अकलूज या ठिकाणी मित्रांनो पार पडणार आहे. आणि या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस स्वरूप आहे 1,50,000 रुपये. अशा पद्धतीचे भव्य दिव्य बक्षीस स्वरूप या मैदानामध्ये असणार आहे. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, या लाईव्ह लॉटमध्ये मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 नावानं जवळपास दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. त्यामध्ये गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 5 आणि गट क्रमांक 28मध्ये तास क्रमांक 2 अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो रायफलचे नाव आहेत. या दोनपैकी गटांमध्ये तुम्हाला रायफल किंवा सिकंदर पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, या लाईव्ह लॉटमध्ये रणवीर राहुलभाई पाटील यांच्या नावानं या लाईव्ह लॉटमध्ये मित्रांनो जवळपास 3 गटामध्ये चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. त्यामध्ये गट क्रमांक 3मध्ये, गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 6 आणि गट क्रमांक 42मध्ये तास क्रमांक 3 अशा जवळपास 3 गटामध्ये 3 चिठ्ठ्या राहुलभाईंच्या नावानं मित्रांनो या अकलूज मैदानाच्या लाईव्ह लॉटमध्ये निघालेल्या आहेत. या मैदानामध्ये राहुलभाई पाटील यांच्या नावानं 1001चा कोणता तरी एक नंदी तुम्हाला मित्रांनो पळताना दिसेल. या मैदानामध्ये नक्की कोणता नंदी पळणार आहे अजूनपर्यंत मित्रांनो फिक्स समजलेलं नाही आहे. त्याबाबत जी काही अपडेट मिळेल ती तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवली जाईल. परंतु मित्रांनो राहुलभाईंच्या नावानं जवळपास 3 चिठ्ठ्या मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये निघालेल्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व दशम हिंद केसरी बकासुर हा देखील मित्रांनो या अकलूज मैदानामध्ये पळणार आहे, आपल्याला माहीत आहे. आणि जबरदस्त अशी टॉपची जोडी आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. म्हणजे जवळपास 55 लाखांची रोख रक्कम, 55 लाखाची खरेदी, कारुंडीकरांचा चिक्या आणि बकासुर ही एक टॉपची जोडी मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. आणि बकासुर आणि चिक्याच्या नावानं जवळपास मित्रांनो 3 चिठ्ठ्या या लाईव्ह लॉटमध्ये निघाल्या आहे. त्यामध्ये गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 5, गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 2 आणि गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 4 अशा जवळपास 3 चिठ्ठ्या मित्रांनो बकासुर आणि चिक्याच्या नावाने निघाल्या आहेत. त्यापैकी गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 5मध्येच मित्रांनो तुम्हाला बकासुर आणि चिक्या ही एक टॉपची जोडी मित्रांनो पळताना दिसेल. कारण मित्रांनो तुम्हाला माहीत असेल चिक्या हा देखील दोन्ही खांदी पब्लिकनं फेट पळणारा मित्रांनो नंदी आहे. त्याच्यामुळे बकासुर आणि चिक्याची गाडी कोणत्याही बाजूनं कुठेही लागली तरी मित्रांनो काहीच अडचण येणार नाही. कारण दोन्हीही नंदी मित्रांनो चारही खांदी फिटच आहेत मित्रांनो. कोणत्याही साईडनं गाडी लागली तरी हे दोन्ही नंदी पळू शकतात. अशा पद्धतीचा जबरदस्त जोड मित्रांनो हा जुळून आला आहे. आणि आता उद्याच्या या अकलूज मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की एक टॉपची जोडी कशा पद्धतीचं आपला पळ दाखवते आणि गोलालाच पात्र ठरते हे आपल्याला उद्या पाहायलाच मिळणार आहे.
या मैदानातील मित्रांनो पुढील जी काही अपडेट असेल ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवले जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.